सिन्नर माळेगाव एमआयडीसी परिसरामध्ये हिंद रेक्टिफायर कंपनीतून कॉपरची चोरी करणाऱ्या टोळीतील दोन चोरट्यांच्या नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेने मुसक्या आवळल्या. अकरा सप्टेंबरच्या रोजी मध्यरात्रीच्या सुमारास सिन्नर तालुक्यातील माळेगाव एमआयडीसी परिसरात हिंद रेक्टिफायर लिमिटेड कंपनीतील सिक्युरिटी गार्डला अज्ञात आरोपींनी चाकूचा धाक दाखवत मारहाण करून हातपाय दोरीने बांधून कंपनीच्या टेस्टिंग सेक्शनच्या गोडाऊनमधून कॉपर वायरची चोरी केली होती. यामध्ये एकूण तीनशे वीस किलो कॉपर, एक लाख अठ्ठावीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेल्याबाबत एमआयडीसी सिन्नर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी तात्काळ दखल घेत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गुन्हा उघडकीस आणण्यासाठी मार्गदर्शन करत सूचना दिल्या. यामध्ये पथकाने सुनील सोनार, इस्माईल याकूब खान या दोघांना ताब्यात घेतलं. यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी आपले साथीदार इरसाद उर्फ लंबू मसूद अली, संतोष उर्फ राहुल सोमा हिरवे, हर्षद पेंडकोळी, रवी पगारे, वैभव मुकणे, राहुल बोडके यांच्या मदतीने एमआयडीसी परिसरात एका कंपनीतील सिक्युरिटी गार्डचे हातपाय दोरीने बांधून त्याला चाकूचा धाक दाखवून मारहाण करून कंपनीच्या गोडाऊनमधून कॉपर वायर चोरी केल्याची माहिती दिली. यामध्ये दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आले. चोरी गेलेल्या मुद्देमालापैकी एकशे सत्त्याण्णव किलो वजनाची कॉपर वायर तसेच गुन्ह्यात वापरलेली टाटा कंपनीची छोटा हत्ती असा एकूण तीन लाख अठ्याहत्तर हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतलाय. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखलकर यांच्या मार्गदर्शन सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, सुदर्शन बोडके, प्रवीण काकड, विनोद टिळे, संदीप कडाळे, सतीश पुटे, आबा पिसाळ, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने हा गुन्हा उघडकीस आणून कामगिरी केली. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया सह सागर गांगुर्डे, नाशिक ग्रामीण.